राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर त्याच माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. या प्रचार सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे खऱ्या अर्थानं लोकनेते, आपले राष्ट्रीय नेते शरदरावजी पवार साहेब, विधानसभेचे माजी अध्यक्ष नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, पुणे शहराचे अध्यक्ष चेतनदादा तुपे, महाराष्ट्र राष्ट्रवादी प्रदेशचे सुरेश अण्णा घुले, माजी मंत्री बाळासाहेबजी शिवरकर, इतर सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी, सर्वच मान्यवर, प्रत्येकाची पदं आणि नावं वेगवेगळी घेण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं करताना एक एक शिलेदार उभा केला होता, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे सगळे शिलेदार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मायबाप जे आता परिवर्तन घडवणार आहात आणि भाकरी फिरवणार आहात. मगाशी शिवरकर साहेब बोलताना तुम्ही मंगलदास अप्पांचा उल्लेख केला, पण मंगलदास अप्पांविषयी एक विशेष गोष्ट सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा पन्हाळ्यावरून विशाळगडावर निघाले होते तेव्हा पावनखिंडीत तीनशे बांदल लढले होते आणि तीनशे बांदलांनी खिंड लढवली तेव्हा महाराज सुखरूप पोहोचले होते. त्यामुळे या प्रत्येक माणसाची, प्रत्येक शिलेदाराची भूमिका ही तितकीच महत्त्वाची. खरं तर या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून प्रचारासाठी बोलत असताना खरं तर प्रश्न पडलाय, काय बोलावं? दोन हजार एकोणीसची निवडणुकीत देशात सगळं आलबेल आहे. पेट्रोलचा दर चाळीस रुपये लिटर आहे, महागाई पूर्णपणे आटोक्यात आलेली आहे, देशात कुठेही सांप्रदायिकता नाही, असं सगळं घडलंय ना? अहो घडलंय की सिलेंडर आता तीनशे रुपये झालाय ना, झालाय सिलेंडर तीनशे रुपये, नऊशे झालाय, आणि पेट्रोल किती चाळीस रुपये लिटर ना?
आणि मग म्हणूनच हा प्रश्न पडतो भावांनो, दोन हजार चौदा साली जी जी आश्वासनं दिली होती त्यातल्या कोणत्याही आश्वासनाविषयी दोन हजार एकोणीस मध्ये बोललं जात नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा रागरंग सुरू झाल्यानंतर सत्ताधारी पक्ष फक्त शत्रू, शत्रू राष्ट्र, एअर स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक एवढ्याच मुद्द्यांवर बोलतो. आणि मग सत्ताधारी म्हणून जी आश्वासनं गोरगरीब जनतेला दिली होती, जी आश्वासनं एकशे पंचवीस कोटी जनतेला दिली होती, त्या आश्वासनांची पूर्तता का झाली नाही याचं उत्तरदायित्व सत्ताधारी पक्ष घेणार की नाही हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत याच प्रश्नाचं उत्तर सत्ताधाऱ्यांना द्यावं लागणार आहे, ही खूणगाठ मनाशी बांधली पाहिजे. राष्ट्रीय कुठल्याही नेत्याविषयी बोलण्या इतका मी खरंच मोठा नाही, त्याविषयी नक्कीच आदरणीय पवार साहेब बोलतील, पण खरोखर काही प्रश्न पडतात, विशेषतः माझ्या तरुण बांधवांविषयी प्रश्न पडतात. इतर ठिकाणी बोलत असताना शेतकऱ्यांच्या शेतीमालाविषयी बोलतोय, हमी भावाविषयी बोलतोय, महिलांच्या सुरक्षेविषयी बोलतोय, परंतु विशेषतः हडपसर सारख्या प्रगत भागात आल्यानंतर हडपसरच्या तरुणांविषयी बोलत असताना एकूण देशातच जे बेरोजगारीचं संकट माजतंय, एक नवीन कॉन्ट्रॅक्ट आलंय, नीम कॉन्ट्रॅक्ट, ऐकले? केंद्र शासनानं आणलेल्या या नीम कॉन्ट्रॅक्टमध्ये दोन वर्षाच्या वर नोकरी परमनंट होऊ शकत नाही. आणि मग कितीतरी इंजिनियर झालेली मुलं सुद्धा, परवा तळेगावच्या एम I D सीमध्ये होतो तेव्हा तिथल्या एका उद्योजकानं सांगितलं, ग्रॅज्युएट झालेली मुलं सुद्धा येऊन सांगतात सिक्युरिटी गार्डची नोकरी करायची, इथं चौकीदार फेमस आहे म्हणून सिक्युरिटी गार्डची नोकरी करायची नाहीये त्याला, तर मिनिमम वेजेस ॲक्टनुसार किमान जास्त पगार मिळतो म्हणून सिक्युरिटी गार्डची नोकरी करायची. हे देशाचं दुर्दैव आहे. हे तरुणांचं भवितव्य गेल्या पाच वर्षात तुमच्या माझ्या समोर मांडून ठेवलंय. आणि म्हणून दोन हजार एकोणीसची ही लोकसभेची निवडणूक एका वेगळ्या अर्थानं खास करून तरुणाईची निवडणूक असली पाहिजे. कारण दोन हजार बावीस साली आपला देश हा जगातली सगळ्यात तरुण लोकसंख्या असणारा देश होणार आहे. आणि असं असताना जेव्हा जगातली सगळ्यात तरुण लोकसंख्या एखाद्या देशात एकवटलेली असती त्यावेळी देश केवळ भावनिक मुद्द्यांवर चालवून उपयोगाचं नसतं, तर देशाला पुढच्या वीस पंचवीस वर्षांचं धोरण असावं लागतं. आणि या धोरणाला दिशा देण्याची कुवत, क्षमता आणि इच्छाशक्ती ही आदरणीय पवार साहेबांमध्ये, ही राष्ट्रीय नेते राहुल गांधींमध्ये आहे. आणि म्हणून ही निवडणूक एका वेगळ्या अंगानं देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक असणार आहे, हे आपण प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे.
कारण गेल्या पाच वर्षात अनेक सर्वसामान्य मतदार म्हणून जेवढे प्रश्न पडतो तेवढेच वाटतात. गेल्या पाच वर्षात अनेक प्रश्न पडतात. सामाजिक दरी वाढत जाताना दिसते, जातीपातीतली तेढ दिसते. कदाचित म्हणूनच की काय या मतदारसंघातले उमेदवार सुद्धा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दुर्दैवानं समोरच्या उमेदवाराच्या जातीचा उल्लेख करतात. पण कोणीही जातीचा जरी उल्लेख करत असलं तरी आपण मातीसाठी उभं राहायचंय ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण जो मातीसाठी उभा राहतो तो छत्रपतींचा मावळा असतो आणि जेव्हा छत्रपतींचा मावळा हीच आपली जात असते तेव्हा ती माती, त्या मातीचं पांग फेडण्याचं पुण्य आणि कर्तव्य आपल्या हातून घडू शकतं. आणि या भूमिकेतून, या भावनेतून या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं. विशेषतः शिरूर लोकसभा मतदारसंघाविषयी बोलत असताना मी कायम सांगत आलोय, प्रचाराला सुरुवात झाल्यापासून सांगत आलोय, मी कोणावरही वैयक्तिक टीका करत नाही. कारण एखाद्या माणसावर वैयक्तिक टीका करून कदाचित त्या सभेपुरत्या टाळ्या मिळतात, मतदारसंघाचे प्रश्न सुटत नाहीत. त्यामुळे कोणावर टाळ्या मिळवण्यासाठी टीका करण्यापेक्षा ठोस उपाय योजना दिल्या तर मला वाटतं त्यातून लोकप्रतिनिधी असण्याचं पांग फेडलं जाऊ शकतं. आता शिरूर लोकसभा मतदारसंघात खरोखर गंमत आहे. विशेषतः हडपसरचा भाग गेल्या दहा वर्षांपासून याचं प्रतिनिधित्व इथले विद्यमान खासदार करतायत. परवा एक टीव्हीवर शो होता, शोचं नाव होतं सबसे बडा बंडलबाज. नाही नाही, शो वेगळा होता. नाही, मी टीका करत नाही वैयक्तिक. त्या शोमध्ये आपल्या हडपसरची तीन पोरं गेली होती म्हणून सांगतोय. हडपसरची तीन पोरं गेली शोमध्ये सबसे बडा बंडलबाज. गेल्यानंतर होती खोटं बोलायची स्पर्धा. तीन पोरं म्हणाली, हडपसरची पोरं हुशार, म्हणाली आपणच जिंकायचं. पहिलं पोरगं म्हणून बोलून बोलून काय असं खोटं बोलायचं, काय थाप मारायची जी सगळ्यात भारी थाप असेल. त्यातल्या पहिल्याने सांगितलं, आमच्या खासदारांनी गेले तीन हजार सहाशे पन्नास दिवसात म्हणजे दहा वर्षात किमान शंभर वेळा मी खासदारांना मतदारसंघात पाहिलं. त्यांनी पहिली थाप मारली. बाकीच्यांना वाटलं अरे हा लय भारी खोटं बोललाय, जे कधी दिसलेच नाही त्यांच्याविषयी हा सांगतोय मी पाहिलंय. दुसरा म्हटला थांब आता याच्या पुढचं सांगतो. दुसऱ्याने आपली बंडल मारली, मी आमच्या मतदारसंघात हडपसरमध्ये विशेषतः आमच्या विद्यमान खासदारांचं जनसंपर्क कार्यालय उघडलेलं पाहिलं.
पाहिले का? हा, मग दुसरा जिंकल का? तिसरा त्याच्यापेक्षा भारी होता ना. तिसऱ्यानी सांगितलं, आमचे खासदार दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी सय्यदनगर रेल्वे क्रॉसिंगच्या फ्लायओव्हरवरून प्रचाराला आले. जिंकला तिसरा. पाच वर्षांपूर्वीचं आश्वासन अजून पूर्ण झालं नाही. साहेब खरं सांगतो, सकाळी रॅलीच्या वेळी अर्धा पाऊण तास ट्रॅफिक जॅम होतं. म्हटलं पुढचे कार्यकर्ते खोळंबायला नको म्हणून मी स्वतः उतरलो. मी स्वतः चालत चालत आपली सय्यदनगरची रेल्वे क्रॉसिंग आहे ती पास केली आणि शोधत होतो खाली कुठं पूल पडलाय का काय, पाच वर्षात कुठं तरी आणला असेल, पडला बिडला तर नाही ना. ही वैयक्तिक टीका नाही, पण मतदार म्हणून हे प्रश्न विचारावेसे वाटतात. समोरून अनेकदा मला विचारलं जातं, हे कोण आम्हाला प्रश्न विचारणार? त्याच्यावर मी कायम उत्तर देतो, एकदा नाही, दोनदा नाही, दहादा नाही, शंभरदा प्रश्न विचारणार, कारण मी तुमचा मतदार आहे आणि मतदाराला लोकप्रतिनिधीला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. हा अधिकार लोकशाहीनं दिलाय.